आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून त्यांचा खून झालेला आहे. ही अत्यंत दुर्दैवी घटना असून या विकृत प्रवृत्तीचा परभणीतल्या युवक काँग्रेसच्या वतीनं आज निषेध करण्यात आला आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत आपला लढा लढा कायम राहणार असल्याची माहिती युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांनी दिली आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज युवक काँग्रेसच्या वतीनं परभणीमध्ये सायंकाळी सहा वाजता कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती.
येथील डॉक्टर संपदा मुंडे यांची जी आत्महत्या झालेली आहे, एकंदरीत तिथल्या स्थानिक राजकारणाचा त्यांच्यावर असलेला दबाव या गोष्टींमुळे त्यांची राज त्यांची आत्महत्याला त्यांना प्रवृत्त केलं गेलं असं एकंदरीत दिसून येते. महाराष्ट्र शासनाला आमची एक कळकळीची विनंती आहे की याच्यामध्ये कोण आपला कोण तुपला असं करण्यापेक्षा जे काही याच्यात संबंधित राजकीय लोक असतील इन्व्हॉल्व, त्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा करावी, ही तुम्हाला नम्र विनंती.
फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूचं प्रकरण अत्यंत गंभीर असून या प्रकरणाचा महाराष्ट्रभरातून निषेध होतोय. याबाबत आज परभणीमध्ये I am एच्या वतीनं कॅन्डल मार्च काढून जाहीर निषेध नोंदवण्यात आला आहे. शहरातल्या प्रमुख मार्गावरून डॉक्टरांनी व वैद्यकीय कर्मचारी अधिकाऱ्यांनी हातामध्ये कॅन्डल घेऊन या प्रकरणाचा निषेध नोंदवला आहे. तर या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आलेली आहे.
भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं आज hotel Greenleaf station road इथं पदवीधर समिती, जिल्हा पदाधिकारी, मंडळाध्यक्ष व शक्ती केंद्र प्रमुखांची महत्त्वपूर्ण संघटनात्मक बैठक उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. या बैठकीला संघटन मंत्री संजय कोडगे, माजी आमदार सुरेश वरपुडकर, आयोजक भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, संजय शेळके हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. या बैठकीदरम्यान पक्ष संघटनेची सध्याची स्थिती, पदवीधर मतदारसंघातील कार्यसंघटन, शक्ती केंद्राचं सशक्तीकरण, सदस्य नोंदणी, मतदार यादीतील नव्या नावाची नोंद तसंच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी राबवायच्या विविध कार्यक्रमांचा यावेळी सविस्तर असा आढावा घेण्यात आला. सरकारनं शेतकरी कर्जमुक्त जाहीर करण्यासाठी तारखेचा मुहूर्त काढला आहे आणि दुसऱ्याच दिवशी उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना तत्वज्ञानाचे दीप पाजळले. सरकारकडून शेतकऱ्यांची प्रचंड लूट केली जाते. सोयाबीन, कापसाचे भाव बाजारामध्ये प्रयत्नपूर्वक निम्म्यावर आणले आहेत, तर खत, पेस्टिसाइड, कृषी निविष्ठा यांच्यावर जीएसटी कर लादून शेती करणं महागडं केलंय. सरकारच्या बाजार धोरणामुळे शेतकरी दररोज मृत्यूला कवटाळतोय. परभणीच्या शेतकऱ्यांनी अजित पवार यांच्या गाडीवर चुना फेकल्यानंतर सुद्धा ते शेतकऱ्यांच्या बाबतीत अशी वक्तव्य करत आहेत. परभणी जिल्ह्यातील शेतकरी किसान सभेच्या वतीनं अजित पवार यांचा फोटो जाळून अजित पवार व फडणवीस सरकारचा आज धिक्कार करण्यात आला आहे. अजित पवार यांनी आपल्या वाचाळ प्रवृत्तीला वेळीच आवर घालावा असा इशारा देखील किसान सभेच्या वतीनं देण्यात आला आहे. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला राजपत्रित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी दोषींवर व प्रशासकीय दुर्लक्ष करणाऱ्यांवर तातडीनं कठोर कारवाई करण्यात यावी व न्याय द्यावा या मागणीसाठी आज परभणीत महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटनेच्या वतीनं निषेध करण्यात आला आहे. या निषेधार्थ परभणी शहरातून कॅन्डल मार्च काढण्यात आला. या प्रकरणी राज्य सरकारकडून सकारात्मक कारवाई न झाल्यास वैद्यकीय सेवा बंद करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. निवेदनावर doctor Santosh Hindole, doctor Rajendra Pawar, doctor Nilesh Tapre, doctor Rahul Kannamwar आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी शहरातल्या जिल्हा स्त्री रुग्णालय परिसरामध्ये आज वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरेंद्र वर्मा यांच्या संकल्पनेतून व मेट्रन चंदाराणी लेमाडे यांच्या पुढाकारातून आणि वृक्षमित्र कैलास गायकवाड यांच्या सहकार्यानं वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी doctor Kranti Dikle, doctor Makarand Jadhav, doctor Neha Khule, doctor Sayma Deshmukh, Ganga Holkar, Chhaya Bagul, Lata Dongre, Rama Hanwate, Ujjwala Karale, Vaibhav Tolmare, Virendra Chavan, Monika Chavan, Rekha Dhale, Yogesh Devkar, Sunita Khillare आदींची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी वृक्षमित्र कैलास गायकवाड यांनी मागील सन दोन हजार आठ पासून ते आजपर्यंत हजारो वृक्षांची लागवड केली असल्यानं त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Gangakhed तालुक्यातल्या इरळद व नरळद येथील पारधी समाजातील काही जण गावातील ग्रामस्थांना नाहक त्रास देऊन खोट्या ॲट्रॉसिटी करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा प्रकार थांबवण्यासाठी त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी व महिलांनी आज दोन नोव्हेंबर रोजी दुपारी पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून इथं निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये इरळद आणि नरळद गावातील पारधी समाजातील काही जण नागरिकांना त्रास देत आहेत. त्याचबरोबर शेतीमालाची जबरदस्तीने चोरी देखील करण्यात येते आहे. तर अनेकांना खोट्या ॲट्रॉसिटी करण्याची धमकी देऊन त्यांना त्रास दिला जात असल्याचं या निवेदनात नमूद केलं आहे. या निवेदनावर प्रवीण खजे, बालासाहेब मुलगीर यांच्यासह नागरिक व महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सेलू तालुक्यातील चिकलठाणा बुद्रुक येथील झोपडपट्टी परिसरातील घरांच्या अगदी वरून गेलेली थ्री फेस लाईन नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका ठरत असून या धोकादायक परिस्थितीकडे महावितरणकडून गंभीरपणे दुर्लक्ष झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. घराच्या छपरावरून गेलेली लाईन सतत वाऱ्यामुळे हलत राहते, त्यामुळे नागरिक दिवसेंदिवस भीतीच्या वातावरणात राहत आहेत. या थ्री फेस लाईनमुळे कधीही मोठा अपघात होऊ शकतो अशी शक्यता नागरिकांनी वर्तवली आहे. परभणी तालुक्यातल्या नांदखेडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या कोषाध्यक्षा श्रीमती कमल कटाळे दौंडे धानोरकर या एकतीस ऑक्टोबर रोजी नियत वयोमानानं सेवानिवृत्त झाल्या आहेत. त्याबद्दल त्यांचा कास्ट्राईब शिक्षक संघटना व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं सेवापूर्ती गौरव आणि कृतज्ञता सोहळा आज जिंतूर रस्त्यावरील सखा गार्डन इथं संपन्न झाला. यावेळी शिक्षणाधिकारी विठ्ठल भुसारे, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे सुरेश तांबे, गट शिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले, शिक्षण विस्तार अधिकारी अण्णासाहेब जल्लारे, देवानंद वाघमारे, केंद्रप्रमुख मायादेवी गायकवाड यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय पतसंस्थेचे चेअरमन सतीश कांबळे यांनी केलं. आजच्या काळात आरोग्यसेवा अधिक प्रगत झाली असली तरी तिचा खर्च सर्वसामान्य कुटुंबाच्या आवाक्याबाहेर जातोय. अशावेळी गंभीर आजारांवर उपचारासाठी आवश्यक आर्थिक सहाय्य शासनाकडून मिळणं म्हणजेच त्या कुटुंबासाठी जीवदान ठरतं. त्यामुळे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी हा फक्त आर्थिक मदतीचा स्रोत नाही, तर लोकांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी शासनानं दाखवलेली जबाबदारी आहे.
या निधीचा उद्देश केवळ पैसे देणे नसून आशा, विश्वास आणि नव्या जीवनाची संधी देणे हा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री वैद्यकीय मदतीमुळे रुग्णांचे मनोबल वाढतं असं प्रतिपादन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. गंगाखेड तालुक्यातल्या मोजे उखळी येथील तन्वी संतोष फड यांच्यावर गेल्या काही दिवसापासून उपचार सुरू आहेत. त्यांचं बोन मॅरो ट्रान्सप्लांट करणं आवश्यक होतं. त्यामुळं फड यांच्या उपचाराकरिता आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आमदार रत्नाकर गुट्टे यांनी स्वतः लक्ष घालून वेळोवेळी पाठपुरावा केला. अखेर त्या पाठपुराव्याला यश आलं असून तन्वी फड यांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाकडून तब्बल तीन लाख रुपये मंजूर झाले आहेत. सदरील मदत निधी संबंधित रुग्णालयाकडे वर्ग करण्यात आला आहे. या प्रक्रियेमध्ये आरोग्यदूत प्रभाकर सातपुते यांची महत्त्वाची भूमिका राहिली. केंद्रीय रस्ते परिवहन व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची आज नागपूरच्या कार्यालयामध्ये परभणीतील पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी जिल्ह्यातील विविध विकास कामं, प्रलंबित असलेल्या कामांबाबत त्यांची चर्चा झाली. नागपूर कार्यालयामध्ये भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी दिनेश नरवाडकर यांनी नितीन गडकरी यांची भेट घेऊन त्यांना विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं. यावर गडकरी यांनी त्यांना सकारात्मक आश्वासन दिले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलू तालुक्यातल्या चिकलठाणा इथं झालेल्या दुर्दैवी घटनेनंतर परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज भेट देऊन काळदाते कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. या भेटीत त्यांनी कुटुंबियाशी संवाद साधला. या प्रसंगी स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थांची उपस्थिती होती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन तसंच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वानं प्रभावित होऊन वंचित बहुजन आघाडी पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आज परभणी इथं शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. हा प्रवेश सोहळा जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात संपन्न झाला. यावेळी जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश करून पक्षाच्या संघटन बळकटीला हातभार लावला आहे. या सोहळ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा कोषाध्यक्ष मिलिंद खंदारे यांच्यासह अभिजित भालेराव, सागर गवारे, तातेराव जाधव, आकाश वाटुरे, संतोष जयस्वाल, करण इंगोले, कृष्णा वाघमारे, सचिन गायकवाड, सिद्धार्थ इंगोले, सुनील घुगे, राहुल पंडित आदींनी शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमाला आनंद भरोसे, सचिन पाटील, अमित भालेराव आदींची उपस्थिती होती.
मानवत तालुक्यासह शहरामध्ये आज अचानक झालेल्या पावसानं शेतकऱ्यांची कामं खोळंबली, तर जोरदार झालेल्या पावसामुळं शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. सततच्या पावसामुळं शेती उत्पन्नाचं मोठं नुकसान झालं असलं तरी आसमानी आणि सुलतानी संकटामुळं राज्यातील शेतकरी देशोधडीला लागला आहे. आज राज्य सरकार शेतकऱ्यांचे अश्रू पुसत असून मदत पदरात पडण्याचे नाव घेत नाही, तर सतत पडत असलेल्या पावसामुळं शेतीमालाचंही मोठं नुकसान झालं आहे. कापूस वेचणीला मजूर मिळत नसल्यानं उभ्या पिकाचं मोठं नुकसान झालं असल्याचं चित्र परिसरात दिसून येत आहे. गंगाखेड नगर परिषदेअंतर्गत वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी विशेष अनुदान योजनेतील वकील कॉलनी येथील सिमेंट रोड बांधकामाचं उद्घाटन आज आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी उपस्थित नागरिकांशी आमदार गुट्टे यांनी संवाद साधला. तसंच शहरातील नागरिकांसाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याची त्यांनी यावेळी माहिती दिली. यावेळी शहरातील सुरेश नळदकर यांचं घर ते आप्पा यांच्या घरापर्यंत हा सिमेंट रस्ता केला जाणार आहे, त्यामुळं नागरिकांना याचा मोठा फायदा होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.